सिडकोतील त्रिमूर्ती चौकामध्ये स्कूल बसच्या धडकेमध्ये एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. राणा प्रताप चौकातील आर्यावर्तमध्ये राहणारा मयूर दत्ता गुंजाळ, वयवर्ष 18, हा आपल्या इलेक्ट्रिकल दुचाकीवरून त्रिमूर्ती चौकाकडून सिटी सेंटर मॉलकडे जात असताना गोलीवाडाजवळ इस्पॅरियल स्कूल बसने धडक दिली. या धडकेमध्ये मयूर दत्ता गुंजाळ याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे त्रिमूर्ती चौकात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अंबड पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गेल्या 5-6 वर्षापूर्वी याच ठिकाणी डंपरखाली 3 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर पुन्हा एकदा याच ठिकाणी अपघात झाल्याने परिसरात चर्चा सुरू झाली आहे. त्रिमूर्ती चौकामध्ये स्कूल बसच्या धडकेत एका शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.